मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहेत, त्यामुळे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघून घ्या, आपल्याला आपल्या जमिनीचे जुने कागदपत्र, जुने फेरफार, जुने सातबारा किंवा खाते उतारे पाहायचे असतील तर आता मोबाईलवरही ते पाहता येतात. पूर्वी जमिनीचे कागदपत्रे कागदावर असायची. काही वेळा ही कागदपत्रे खराब होत किंवा हरवून जात असत, म्हणून सरकारने ही कागदपत्रे ऑनलाईन उपलब्ध करून दिली आहेत. जर आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरही कागदपत्रे पाहू शकता, तर आता तुमच्या मोबाईलवरही ही कागदपत्रे उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी तुम्ही मोबाईलवरही ही कागदपत्रे पाहून घेऊ शकता. जुने सातबारा ऑनलाईनच्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन. आता आपण जाणून घेऊ की जुने सातबारा आणि इतर जमीन अभिलेख ऑनलाईन कसे पाहायचे. हे अत्यंत सोपे आहे आणि कोणीही करू शकते. फक्त एक स्मार्टफोन किंवा संगणक आणि तुमच्याकडे इंटरनेट कनेक्शन असणे आवश्यक या ठिकाणी आहे. तर आता पाहून घ्या जुने सातबारा ऑनलाईन कसे पाहायचे. तर सर्वात आधी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या आपले भूलेख या वेबसाईटवर जायचे आहे. तर त्यानंतर तुम्ही तिथे गेल्यानंतर तिथे दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला. जर तुमच्याकडे आधीपासूनच लॉग इन असेल तर लॉग इन करा, जर लॉग इन नसेल तर नवीन नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करा. नवीन नोंदणीसाठी न्यू युजर रजिस्ट्रेशनवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता पुढे तुमचे नाव, mobile number, email ID, जन्मतारीख, पत्ता, पिनकोड, तालुका, जिल्हा अशी माहिती त्या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायची आहे. मग नंतर पुढे तुम्ही एक पासवर्ड तयार करून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे, म्हणजे तुमची नंतर नोंदणी पूर्ण होईल. नंतर पुढे तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर रेग्युलर सर्च यावर क्लिक करा आणि आता एक नवीन विंडो उघडेल. त्यात कार्यालय, जिल्हा, तालुका, गाव, दस्तऐवज असे रकाने तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. तुम्हाला ज्या गावाची कागदपत्रे पाहायची आहेत त्या गावाचे कार्यालय, जिल्हा, तालुका आणि गाव तुम्हाला तेथे निवडायचे आहे. मग कोणते कागदपत्र तुम्हाला हवे आहे ते निवडायचे. उदाहरणार्थ सातबारा किंवा फेरफार असे त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहेत. आता लक्षात ठेवण्याची गोष्ट कोणती आहे, ज्या गावात तुमचे त्या गावात जे कागदपत्र ऑनलाईन उपलब्ध असतील तेवढीच कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर पुढे जमिनीचा सर्वे नंबर देखील तुम्हाला टाकणे आवश्यक आहे. नंतर खाली असलेल्या सर्च बटनावर क्लिक करा. काही सेकंदातच तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर त्या जमिनीचे कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आता तुम्हाला यामध्ये विशेष सूचना आणि सावधगिरी काय बाळगायची आहे. जरी आपले भूलेख ही प्रणाली अत्यंत उपयुक्त असली तरी काही गोष्टींची काळजी घेणे त्या ठिकाणी आवश्यक आहे.
संपूर्ण डिजिटलायझेशन. सर्व गावांचे आणि सर्व कालावधीचे अभिलेख अद्याप डिजिटलाइज झालेले नाहीत. काही जुन्या किंवा दुर्गम भागातील अभिलेख अद्याप प्रक्रियेत असू शकतात. पुढे पाहून घ्या, माहितीची अचूकता. डिजिटलायझेशन दरम्यान काही वेळा चुका होऊ शकतात. जर आपल्याला काही तफावत आढळली तर संबंधित तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा. पुढे पाहून घ्या, प्रणालीची उपलब्धता. सर्व्हरवरील तांत्रिक समस्यामुळे काही वेळा प्रणाली उपलब्ध नसू शकते. अशा वेळी थोडा वेळ वाट पाहणे या ठिकाणी आवश्यक आहे. पुढे पाहून घ्या, पासवर्डची गोपनीयता. आपला लॉग इन पासवर्ड गोपनीय ठेवा. कोणाशीही त्या ठिकाणी तुम्ही तो पासवर्ड शेअर करू नका. पुढे पाहून घ्या, अधिकृत माहिती. आपले भूलेख वरील माहिती ही अधिकृत आहे, पण कायदेशीर कामांसाठी मूळ दस्तऐवजांची आवश्यकता त्या ठिकाणी असू शकते. नागरिकांनी या प्रणालीचा जास्तीत जास्त वापर करावा आणि आपल्या जमिनीची माहिती अद्ययावत ठेवावी. जर काही प्रश्न असतील तर संबंधित तलाठी कार्यालय किंवा हेल्पलाईन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. डिजिटल भारताच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, ज्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. आता तुम्ही सहजपणे घरबसल्या मोबाईलवरून जुने सातबारा आणि खाते उतारे पाहू शकता. कोणतेही कागदपत्र हरवली तरी चिंता करू नका, कारण आता सगळी माहिती ऑनलाईन या ठिकाणी या ऑनलाईनच्या सुविधेनुसार उपलब्ध आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग माहिती. कशी वाटली ते कमेंटद्वारे तर नक्कीच कळवा आणि जे कोणी अद्यापही आपल्या चॅनलवर नवीन असून सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी या ठिकाणी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.